नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मजेतच पाहिजे. तर मैत्रिणींनो, मित्रांनो, हे मला एक सांगायचं होतं की चला बा, तुम्ही मला मागच्या व्हिडिओला मी सांगितलं होतं की मी आपण समजा काम करता करता जर आपल्याला आपल्या सेविंग खात्यामध्ये जर कधी चार पाच हजार रुपये जर सहज आले बा काम करता करता, तर कोणाला आवडेल का? तर त्या व्हिडिओला बऱ्यापैकी व्ह्यूज आलेले आहे. मग तुम्ही सबस्क्राईब केलेलं नाही आहे, पूर्ण व्हिडिओ पाहत चला, सबस्क्राईब नक्की करत चला, जेणेकरून मी पुढच्या व्हिडिओमध्ये काय सांगते काय नाही. तुम्ही जर कधी समजा सबस्क्राईब केलं तर त्या बेल आयकॉनला क्लिक जर करून ठेव हे केलं ना, तर तुम्हाला कसं आहे, मी जेव्हा इकडनं व्हिडिओ जेव्हा डाऊन म्हणजे टाकला ना की तुम्हाला पहिल्या फर्स्ट टाईम बघायला मिळेल. तर कसं असतं ना, आपण काही समजा मला एक आज हे झालं की आपण काही काम करत असताना बघा अशा बऱ्याचशा जणांना अडचणी येत असतात. आता मलाही अशा काही अडचणी आल्या होत्या पहिल्या टायमाला. तर कसं असतं ना, आपण काही काम करत करत जर समजा हे झालं ना, तर काही आपल्या जवळचीच व्यक्ती व्यक्ती असता की त्यांना आपण आपलं चांगलं हे करलो आहे आपण न बुवा, तर तसं काही गोष्टी आवडत नसता. बरं, तोही विषय एक सोडून द्या. आणि कसं आहे, आपल्याला निगेटिव्ह किती निगेटिव्ह करायचं आणि किती पॉझिटिव्ह ठेवायचं हे त्या व्यक्तींना बरोबर माहिती असतं. पण मग जाऊ द्या मित्रा मैत्रिणींनो, जाऊ द्या, विषय सोडा तो. तर कसं आहे ना, आपण जेव्हा काही हे करतो ना, आपल्याला निगेटिव्ह जे बोलताना त्यांना पॉझिटिव्ह करून दाखवण्याची आपल्यामध्ये पावर पाहिजे नसते. तर असं काही गोष्टी तुमच्या बाबतीत पण घडत असतील. आपण काही या एखादा हातामध्ये काम घेतलं आणि ते सहज थोडी नाही किंवा काही कोणी बोलणार नाही किंवा काही हे नाही, हे काय करायचं, हे सोडून द्यायचं, आपलं बरं आहे घरचंच. आपण आपण क काम करतोय, इमानदारीमध्ये काम करतो, इमानदारीमध्ये आपण पैसा कमवतो, आपण कोणाचा लुबाडून घेत नाही आणि आपण आपला कोणाचा कष्टाचा पैसा आपण कोणाला देतही नाही. तर मग कसं आहे ना, आपण काम करत करत असताना आता अशा बऱ्याचशा लेडीज आहे घरी की समजा सहज बुवा माणसाच्या किंवा त्यांच्या मिस्टरांच्या हिच्यावरती अवलंबून असता, मिस्टरांनी म्हटली तेच पूर्व दिशा असते. प्र म्हणजे बऱ्याचशा अशा लेडीज आहेच. तर मग आपण असं का म्हणून हे करायचं बुवा, तर त्या संदर्भातच मी म्हटलं की चला, तुम्ही घर सांभाळता सांभाळता हा बिझनेस नक्की करू शकता. आणि असं तुम्ही म्हणसान की ताई त्याला भांडवल लागतं का, किंवा ताई तुम्ही त्याला अजून जागा लागीन, भांडवल लागीन किंवा हे, तर तसं काहीच नाही आहे, त्याला भांडवलही लागत नाही. आणि जागाही लागत नाही. आणि विशेष म्हटलं म्हणजे आपल्याला असं जास्त घर सोडून सनी जायचं पण नाही आहे. तर कसं आहे, आपल्या कॉल लिस्टमध्ये मैत्र मै मित्रमैत्रिणी आहे किंवा हे असताना ते त्यांच्या संदर्भातच आपलं काम आहे. आपण स्वतः करायचं आणि दुसऱ्यांना सांगायचं, हा एक थोडक्यात विषय म्हटला बी तर लक्षात येऊन जाईन तुमच्या, कोणी जर कधी केलेलं असेल तर. तर जाऊ द्या, चला. तर पॉझिटिव्ह आणि निगेटिव्हवरती तुम्ही नक्की सांगा की खरंच असं तुमच्याही बाबतीत होतं का, की ताई तुमच्याच बाबतीत होतं. तर एवढंच आजच्या व्हिडिओमधून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा.